तिथडचा गाड्या सुटल्या, 14 सुटला आणि 14 मध्ये लढत चालली. पहिला असा गट आहे ज्या गटामध्ये 6 गाड्या पाहत आहेत. सुंदर अशी लढत चालू आहे, सुंदर गाड्या पाहतात. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणा लागला.
सुंदर अशी गाडी पळतोय सूर्य आणि विराटची गाडी, अतिशय सुंदर.
15 लावून घ्या आणि मैदानात येणारे सुट्टी मेकर बाहेरून येणार का? हा गाडी क्रमांक 14चा निकाल. तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी सिद्धनाथ प्रसन्न स्वरा सागर तोपे रेठरे बुद्रुक ब या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाहिला कुमारी स्वरा सागर तुपे रेठरे बुद्रुक, रेठरे बुद्रुकरांचा सूर्या आणि उजवीला विराट. सुंदर अशी गाडी पाहिली, सूर्या आणि विराटची गाडी. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र, सूर्या आणि विराट.
15 सुटतोय आणि वेळात वेळ काढून आमचे मार्गदर्शक प्रसिद्ध बैलगाडी मालक सचिन शेठ जाधव कुंडलकर या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. दादा आपलं मनपूर्वक स्वागत. 15 सोडा एक.